नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आगरी सफर ब्लॉग चॅनलवर. आणि आज चाललेले आहे आपण एकविरा. नारंगीकर दरवर्षी येतात, त्यांच्यासोबत आपला DJ अमर असतो आणि सिंगर पण असतात. तर आता मी मित्रांची वाट बघायला लागलेलो आहे. आता स्टेशनला आहे मी, सफाळा स्टेशनला थांबलो आहे. ट्रेन पकडतो 9:12ची आणि जातोय नारंगी. नारंगीवरून मग आपल्याला बसला जायला लागेल. तर किरण, राहुल आणि योगेशची वाट बघतोय मित्रांनो. चला आपण भेटूया पुढे नारंगीला. तर आपली बस आलेली आहे आणि आता सामान वगैरे टाकायला लागलेले आहेत. आपले नारंगीकर आहेत सर्व, दाखवतो तुम्हाला. हे सामान आहे ते भरायला लागलेले आहेत सर्व मंडळी आपली. आपली बस आहे, आपले दोन शेट इकडे आहेत. बसमध्ये दाखवतो. तर आपली ही बस आहे अशी, सर्व बांडरू बिंडरू सर्व बसलेले आहेत इकडे, सर्व आहेत. आपली सीट इकडे आहे, पूर्ण बस खाली आहे. आता सर्व एन्जॉय करायला तिकडे लास्टला बसणार आहेत सर्व इकडे एन्जॉय करण्यासाठी. काय तर माखलोय अख्खा. तर सर्वजण आलेले आहेत, आपली गँग.
चला चला.
हा? अरे स्टँडच नाही आणला मी. हे बाई तिकडे ड्रायव्हर आहे. तर आपली आता नारंगीची पब्लिक निघालेले आहे सर्व. किरण आहे. हाय बी करा सबन येऊन.
मला हाय कर. होय, सनी.
हायलो! हायलो! जय! जय! तर आपली बस आता निघालेली आहे, सर्वजण निघालेले आहेत. कोणी बाकी असेल तर पटकन या. बसवाला निघाला तो, बसवालाच नाही आला. आता आम्ही जेवायला थांबले आहेत माझी पाडाच्या इकडे. सर्व आमची बस इकडे लागलेली आहे, सर्वजण जेवायला लागलेले आहेत. माझं जेवण झालेलं आहे. चायना काढलं साईडला तर. अरे बायाच्या आधी सांगितलं काही सांगा. Okay fine.
करा करा. आलो तेव्हा आमचा बेवडा माजला इकडे. एक LP strong पिलाय, अर्धी ना माजलाय. फायनली आम्ही पोचलेलो आहेत आमच्या बंगल्यावर, ज्या ठिकाणी गेल्या वर्षी होतो तिकडेच आहेत. आपला बंगला आहे. बाकी वरती रूम आहेत, ही रूम आम्हाला दिलेली आहे. मस्त बसलेले आहेत सर्वजण. इकडे किचन आहे. इकडे आमचा ढोलकीवाला झोपलेला आहे. हा बघा, खूप थकलेला आहे आमचा ढोलकीवाला. छोटू आहे. अर्चना सिंगर आलेले आहेत आपल्यासोबत आज. आणि आमचे ज्युनियर सिंगर आलेले आहेत.
नमस्कार.
आमचे अंचित सिंगर, मेन सिंगर आहेत आमचे हे, जे आम्हाला भाऊजी. सर्व आम्ही आता जमलेले आहेत. ते बघा, आमचा डीजे सेटअप इकडे सर्व लावायला लावलेला आहे बघा. सर्व एक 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 सबन, चायना बिना चना बिना सबन, अजय गायकवाड बियकवाड सबन आलंय बघा. लय कालोख करून ठेवलाय तो, लाईटाचा लावा का नाही तर विवेक शेठ येऊ हे न ते सिंगरला काय कट रूम देत. हे आमचे डीजे अमर, आमचे चालक, आमचे मालक चालक. तुम्ही आज आमचा बंगला दाखवा, आपल्या बंगल्यात कुठे कुठे राहणार आहेत ते.
आशीर्वादाने आज दुसरं वर्ष आहे आमचं ऑर्केस्ट्रा.
नाही, आमचे आमचे अर्चना ताईचे मिस्टर, आमच्या भाऊजी, आज पहिलं वर्ष आहे आज. हे बॅगा बिगा सर्व इथे ठेवलेले आहेत. आमचे किरण भाऊ जरा झोपलेले होते, ते आताच फ्रेश झालेले आहेत. आणि आमचे डीजे अमर चालक मालक, पहिल्या वर्षी प्रोग्राम आहे. मित्रांनो, पोचलेलो आहे आपल्या ज्या बंगल्यावर आपण राहणार आहे तिकडे. ते एक रूम आम्हाला दिला आहेत आणि बाकीचे रूम वरती आहेत. तर आता फ्रेश वगैरे होतो आणि नंतर तुम्हाला दुसरा ब्लॉग दाखवतो काय करायचं आहे काय नाही. आणि आपला इंस्टाग्राम आला काय लाटू मग ढोलकीवाला आहे आमचा. आपण जेवणाची सोय चालू आहे, सर्व जेवण बनवलेले आहेत. कल्पेश दादा इकडे आहेत आपले. सर्व मंडळी आपले जेवण बनायला लावलेले आहेत. कोणतं सर्व गाजर वगैरे कापायला लावलेले आहेत. आमचे आचारी किरण दादा, किरण दादा आचारी कुठे आहेत बघायला लागेल.
किरण दादा आचार्य आहेत आपले नारंगीचे, जेवण बनवायला.
बाजू दाखवतो पडते.
भाजी आता ही चाकणं बनवायला आलेलं आहे.
अरे ही तणा हा तडा तू बाजू. अरे हे दाखव त्यांना पण.
मटण इकडे आहे, इकडे मटण बनवायला लावलेलं आहे दादाने.
तर आता बघू शकता,
बघू शकता शिजवा लावलेलं आहे, काय दिसत नाही,
त्यामुळे वाफ येते ती.
सर्व धुका आलेलं आहे. इकडे बाकी बसलेले आहेत, तांबोटी कापत आहेत इकडे. माननीय सचिन दादा सारखे सारखे माकून सर बनून जाताना दिसतात आम्हाला. हे
पोरगी पाहिजे त्याला.
पोरगी पाहिजे असेल तर सांगा, नारंगी गाव आहे मजबूत. तर हा आपला सेटअप आहे डीजे अमर. 2 दिवस आज आणि उद्याला आहे प्रोग्राम. दाखवतो काय काय सेटिंग लावलेली आहे. लाईटमॅन, आपला लाईटमॅन आहे जय माली शंकरपाली, कीबोर्ड मास्टर हाफ चड्डीवर <laughs> योगेश दादा, किरण पॅड मास्टर हाफ चड्डीवर, त्यांच्यासोबत आपले वैभव दादा नारंगीचे famous YouTuber man from Narangi पाहायला मिळतात आपल्याला. बघूया पुढचे इकडे आपले राहुल दादा, विठ्ठलवाडीचे राजा राहुल दादा. आणि तुम्हाला स्वामी दाखवतो, आतमोड्या स्वामी. तेव्हा आपला हातमोड्या स्वामी वायरा जोडायला लागलेला आहे.
नाही,
कवट्याला, कवट्याबद्दल काय दोन शब्द?
आमचे कवट्या साहेब शिर्डीला गेल्यात
शिर्डीला रिक्षेत गेलाय बोलतो, चालत.
साईबाबाच्या दर्शनासाठी.
लोकांना बोलतो चालत गेलाय, पण तो रिक्षेत दिसला मला. तर तुला त्याच्याबद्दल काय वाटते?
त्यांना मला आता बरं वाटते, ते गेल्यात तर शिर्डीला पायी चालत.
कारण तुमचा दुश्मन शिर्डीला चालत गेला आहे.
हो.
इथले प्रतीक भाई थोडे नाराज आहेत. अजून काय भेटली नाही, थंड बिंड प्यायला नाही भेटलं त्याला. आपले मुक्कामचे आपले विवेक भाई आहेत. सर्व एकेकांना घेतो. एक चिखलपाड्याचे राजा,
चिखलपाड्याचे इकडे आहेत भाऊ, इकडे डोंगरपाड्याचे.
डोंगरीपाड्याचे इकडे आहेत, चिखलपाड्याचे इकडे आहेत, आमचे विलंगीचे आहेत एक. ते अजय गायकवाड बद्दल तुम्हाला काय दोन शब्द काय सांगू आता? ते आपल्या सोबत आहे.
आमची कुंदन वाई दादाच्या गावात दमाई रे, आमच्या कुंदन वाई दादाच्या गावात दमाई रे, आमच्या कुंदन बाई दादाच्या या गावात दमाई रे, अरे कुंदन बाई दादाच्या या गावात दमाई रे. काटा बुडवला.
कागद मिळून चालल्या बाया, कागद मिळून चालल्या, कागद मिळून चालल्या. काय रे दिप्त्या, काय मागतात बाया?
सोनियाचा हार मागतात, सोनियाचा हार.
अरे सोनियाचे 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 नांगर माझ्या बाया जाईल्या कार गो, बाया जाईल्या कार माझ्या फिराया कार गो.
सोनियाचे नागर माझ्या बाया जायला गार गो, बाया जायला गार माझ्या सोनियाचे हार गो.
अरे सोनियाचे नांगर माझ्या बाया जाईल्या कार गो, बाया जाईल्या कार माझ्या फिराया पोटर कार गो.
सोनियाचे नागर माझ्या बाया जायला गार गो, बाया जायला गार माझ्या सोनियाचा हार गो.
सुपली सोन्याची, सुपली सोन्याची, सुपली सोन्याची, सुपली सोन्याची, अशी 12 पैशाची सुपली सोन्याची, अशी 12 पैशाची सुपली सोन्याची.
अशी बारात पैठणी सुपली सोन्याची, अशी बारात पैठणी सुपली सोन्याची, अशी बारात पैठणी सुपली सोन्याची.
सुपली गडविली रे, सुपली गडविली, सुपली गडविली रे, सुपली गडविली, अशी तर देवानी सुपली गडविली, अशी तर देवानी सुपली गडविली.
अशी तर देवाने सुपली घडविली, अशी तर देवाने सुपली घडविली.
कुंदन भाई कुठे आहे? सचिन भाई, तुला काय बोलू रे, तुला काय बोलू? कल्पेश भाई, तुला काय बोलू रे, तुला काय बोलू? अशा बायाच्या गवलण्या तुला काय बोलू? अशा बायाच्या गवलण्या तुला काय बोलू?
अशा बायाच्या गवलट्या तुला काही बोलू, अशा बायाच्या गवलट्या तुला काही बोलू.
इथून आला रे, तिथून आला, इथून आला रे, तिथून आला. शेटू दादा, ओ शेटू दादा, इथून आला रे, तिथून आला, असा शेटू दादा बाया कुठून आला, असा शेटू दादा आमचा कुठून आला, असा शेटू दादा आमचा कुठून आला.
दादाची फरमाईश आहे, हे दोन तीन गाणं झालं पाहिजे. ए दोस्ती नहीं तोड़ के तोड़ के दम मगर तेरा साथ ना छोड़ के.
ए दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे हम मगर ये तेरा साथ ना छोड़ेंगे.
ए आल्या ग बाया आल्या, कधी केलल्या.
नारंगीवाला कोंबडे आला यो नारंगीवाला, तो कशात दम नाही रे, तो कशात दम नाही रे.
एकच वादन निया दादा, एकच वादन करणार गांधीमध्ये.
क्या बात है. सारी पब्लिक दिवानी, बघा कोणी नाही त्याच्या वाणी. सारी पब्लिक दिवानी, बघा कोणी नाही त्याच्या वाणी. असा बुलंद हा आवाजानं काम होतो या नावाने, असा बुलंद हा आवाजानं काम होतो या नावाने.
असा बुलंद हाय आवाजानं काम होतो या नावाने, असा बुलंद हाय आवाजानं काम होतो या नावाने.
हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. सर्वांचा आवाज आला पाहिजे. अरे एक मुखान बोला बोला जय श्री हनुमान, एक मुखान बोला बोला जय श्री हनुमान.
एक मुखानं बोला बोला जय जय हनुमान, एक मुखानं बोला बोला जय जय हनुमान.
हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. अरे एक मुखान बोला बोला जय श्री हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
एक मुखानं बोला बोला जय जय हनुमान, एक मुखानं बोला बोला जय जय हनुमान.
फुलेला फुलेला चारे बाजून वासा गम गमला गम फुलेला गम फुलेला.
माझा करा गुन्ह्यात एकच मॅटर केला गुन्ह्यात, साहेब माझा करा गुन्ह्यात.
एकाचा मॅटर केला गुन्ह्यात, साहेब बाप करा गुन्ह्यात. एकाचा मॅटर केला गुन्ह्यात, साहेब बाप करा गुन्ह्यात.
अरे खंडोबाचा भंडारा,
तारा
अरे खंडोबाचा भंडारा, सदा लावतो आम्ही कपाळाला, सदा लावतो आम्ही कपाळाला. पोरं बघत आणि भारी सगळ्यांना भारी विठ्ठलच्या बाबाला.
पोरं फक्त आली ती सगळ्यांना भारी ना भेटत बाबाला. पोरं फक्त आली ती सगळ्यांना भारी ना भेटत बाबाला.
अरे खंडोबाचा भंडारा,
एक
अरे खंडोबाचा भंडारा,
एक
सदा लावतो आम्ही कपाळाला, सदा लावतो आम्ही कपाळाला. पोरं बघत आणि
भेटत बाबाला.
अरे दर्या तो वाजू ये कुठं बी, एक विराय माझी पाठीशी उभी, एक विराय माझी पाठीशी उभी, एक विराय माझी पाठीशी उभी.
स्वर्ग सुखाला कुठं जराबी, एक वीराई माझी वाटे उभी.
खंडोराई माझी वाट दाखवी, खंडोराई माझी वाट दाखवी, पाठीशी उभी वाट दाखवी, पाठीशी उभी वाट दाखवी. सदा यशदा आमच्या कामाला, सदा यश आमच्या पोर नारंगी भारी सगळ्यान भारी भेटोचे बापाला. पोर नारंगी भारी सगळ्यान भारी भेटोचे बापाला.
नारंगी वाली सगळ्यांना भारी भेटूचे बापाला. नारंगी वाली सगळ्यांना भारी भेटूचे बापाला.
ए तुझा वैभव दादा आला गो, आई तुझा वैभव दादा आला.
वैभव दादा आला गो, आई तुझा वैभव दादा आला.
ए तुझा कुंदन दादा आला गो, आई तुझा चेतू दादा आला.
दादा आला गो, आई तुझा टीटू दादा आला.
ए तुझा वैभव पैसेवाला गो, वैभव पैसेवाला. आई तुझा वैभव पैसेवाला गो, वैभव पैसेवाला.
तुझा वैभव पैसेवाला गो, वैभव पैसेवाला. आई तुझा वैभव पैसेवाला गो, वैभव पैसेवाला.
ए हाय बाप, ए नाही बाप, अरे कुणाला घाबरत नाही. हाय बाप, ए नाही बाप, अरे कुणाला घाबरत नाही. शेटू दादा, शेटू दादा यो हिरो हाय, शेटू दादा यो हिरो हाय, शेटू दादा यो हिरो हाय, शेटू दादा यो हिरो हाय.
शेटू दादा यो हिरो हाय, शेटू दादा यो हिरो हाय, शेटू दादा यो हिरो हाय, शेटू दादा हिरो हाय.
मोरीला मोर बिगलाय, मोरीला बाबून मोरीला मोर बिगलाय, मोरीला बाबून म्या मोरीला मोर बिगलाय, मोरीला बाबून म्या मोरीला मोर बिगलाय, मोरीला बाबून म्या.
लाल मिरची हिरवाने आठवण आली तर मला तुम्ही,
आठवण आली का मला तुम्ही, आठवण आली का मला तुम्ही.
केलाय मी फर्स्ट ब्लॅक मला टॅटू.
जीवाशी जीव जुळलाय,
जीवाशी जीव जुळलाय.
डीजे
म्हणतो भेटल,
लवकर.
म्हणतो भेटल, म्हणतो भेटल, म्हणतो भेटल, म्हणतो भेटल तवा मी पुण्यात, मला करावं पुण्यात, तवा मी पुण्यात, मला करावं पुण्यात. रेकॉर्ड ब्रेक केला या रेकॉर्ड ब्रेक केला या आम्हाला पुढच्या दुनियात.
भेटल मस्त भेटल.
क्या बात है.